कोपरगावच्या राजकारणात खळबळ, स्वाक्षरी प्रकरण तापलं, एकोणतीस उमेदवारांचे भवितव्य न्यायालयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीत सस्पेन्स थरार निर्माण झाला आहे. भाजप आरपीआय मित्रपक्ष आघाडीने राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांच्या एकूण एकोणतीस उमेदवारांच्या अर्जांमधील काही दस्तावेजांवर स्वाक्षरी नसल्याचा गंभीर आरोप करत घेतलेली हरकत आता न्यायालयीन चौकटीत पोहोचली असून या प्रकरणाकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. आज दिवसभर कोपरगाव न्यायालयाच्या आवारात राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली. रविवारची सुट्टीच्या दिवशी देखील न्यायालयीन कामकाज सुरू होते. कोपरगावातील जिल्हा व सत्र न्यायालयात दोन्ही पक्षांनी आपले युक्तिवाद सविस्तर मांडले. दोन्ही बाजूंनी दस्तावेज, कायदेशीर बाबी आणि पुरावे सादर केले. या प्रकरणाची पुढील सुनावणी उद्या होण्याची शक्यता असून निकालावर सर्वांचे लक्ष लागले आहे. या प्रकरणात न्यायालयाने जर मोठा निर्णय दिला तर कोपरगावच्या राजकारणात मोठी खळबळ उडू शकते. काही उमेदवार अपात्र ठरल्यास निवडणूक रिंगणाची समीकरणे अक्षरशः पलटण्याची शक्यता व्यक्त होत आहे. पक्षांच्या राजकीय रणनीती, प्रचाराची दिशा आणि पॅनलची गणिते यावर थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. उद्या माननीय न्यायालयाचा काय निर्णय होणार? उद्याचा निर्णय शहराच्या राजकीय भवितव्याचा टर्निंग पॉईंट ठरतो का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.